केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांचे सांगली जिल्ह्यासाठी महत्वाचे योगदान माजी आमदार सुमन वहिनी पाटील अवसाई वृद्धाश्रमात मंत्री आठवलेंच्या वाढदिनी दिनदर्शिकेचे प्रकाशन केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांचे सांगली जिल्ह्यासाठी महत्वाचे योगदान असून स्वर्गीय आरा आबांच्या सोबत त्यांचा स्नेह होता सांगली जिल्ह्यात त्यांनी वृद्धाश्रम सुरू करून चांगले काम केले असल्याचे मत माजी आमदार सुमन वहिनी पाटील यांनी व्यक्त केले केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आयोजित हौसाई दिनदर्शिका दोन हजार सव्वीस प्रकाशन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक लोकमतचे आवृत्ती प्रमुख अविनाश कोळी सुप्रसिद्ध फोटोग्राफर महेश तावरे तर अध्यक्षस्थानी खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदेश भाऊ भंडारे उपस्थित होते यावेळी माजी आमदार सुमन वहिनी पाटील पुढे म्हणाल्या आठवले साहेबांच्या माध्यमातून हौसाई वृद्धाश्रम सामाजिक क्षेत्रात भारी कामगिरी करीत आहे आम्ही सुद्धा योग्य ते सहकार्य करू असे प्रतिपादन केले केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले स्वागत प्रास्ताविक ऋतुजा कांबळे यांनी केले तर सूत्रसंचालन विजय भंडारी यांनी केले दैनिक लोकमतचे आवृत्ती प्रमुख अविनाश कोळी म्हणाले राजकारणाबरोबर काव्य भाषण शैली स्पष्ट विचारांमुळे जनसामान्यांचे नेते झाले अशी ओळख संपूर्ण देशभर आहे आणि हाच विचारांचा वारसा हौसाई वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष संदेश भाऊ भंडारे कोणी चालवत आहेत त्यांच्या हातून वृद्धांची सेवा करावी हीच रामदासजी आठवले यांना वाढदिवसाच्या सुविधा ठरतील असे मत त्यांनी व्यक्त केले डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे मशाल हाती घेऊन वंचित शोषित गरीब व कष्टकरी जनतेसाठी आठवले साहेबांनी आवाज उठवला पुण्य कर्म कधीच सांगायचं नसते आयुष्यात वादळ येत राहतात त्यांना शांतपणे पाहायचं आणि पुढे चालत राहायचं वृद्धांना आधार देणारे बनवायचे काम संदेश भाऊ भंडारे हे करत आहेत असे मत अविनाश कोळी यांनी मांडले यावेळी खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संगीत भंडारे यांनी रामदासजी आठवले यांच्या आयुष्याचा संपूर्ण इतिहास जीवन प्रवास युद्ध संघर्ष जीवनापासून केंद्रीय खडतर प्रवास शैक्षणिक राजकीय कौटुंबिक समाज करण्याच्या त्यांनी आपले जगात मानून जनसेवेचा संघर्ष करणारे नेते रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून केंद्राच्या विविध योजना राबवणार असल्याचे भंडारे यांनी स्पष्ट केले यावेळी सुप्रसिद्ध फोटोग्राफर महेश तावरे वृद्धाश्रमाचे चेअरमन सिद्धार्थ कांबळे चैताली तातुगडे यांनी मनोगत व्यक्त केले याप्रसंगी संचालक हरिदास खबाले शाही चंद्रकांत गायकवाड अॅडव्होकेट शिवाजीराव कांबळे विकास भंडारे अजय पवार शकुंतला कांबळे जयवंत माळी धनराज जाधव नजूर मोजावर महेंद्र गाडे चंदन बनसोडे जितेंद्र पवार रेखाताई शेंडे सुमंतई वाघमारे माजी उपसरपंच निर्मलाताई पवार यादी मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी संस्थेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवटी आभार अधीक्षक रेखा मारी यांनी मानले।